तुम्हाला दिसतंय हे बघा इथे मित्रांनो, हे भुयार आहे बरं का. हे जे भुयार दिसतंय का, हे किती खोल आहे बघा, किती आत आहे. हे आता सध्या तुम्हाला हे दिसणार नाही, तर आता सध्या हे बंद झालेलं आहे. पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की भुयार राहायची. ह्या भुयार ज्यावेळेस नकुल, सहदेव, भीम, अर्जुन होते ना, तर मित्रांनो भीम इथली विषय काय आहे मित्रांनो, ज्यावेळेस धर्मराज इथे होते तर भीम इथे गाडी खेळत होते असं इथं इथं सांगितलं जातं. इथला इतिहास आहे मित्रांनो. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो आज मी आलेलो आहे पाची पांडव पोपळी. तर ह्या पोपळी गावाला नाव आहे पांडवाची पोपळी म्हणतात. तर इथं एक विषय खास आहे. खास विषय म्हणजे काय मित्रांनो, जे आता आपण तुम्ही मूर्ती बघितली आहे, तर ही धर्मराज ज्यावेळेस पाची पांडव होते त्यावेळेस हे धर्मराज धर्मराज हे देव आहेत मित्रांनो. धर्म तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आपलं महाभारत घडलं गेलं, पाची पांडव, कुंती, द्रौपदी, कर्ण, अर्जुन, त्यावेळेसचा इतिहास आहे बरं का मित्रांनो. तर इथे होते हे धर्मराज. तर धर्मराज इथे रुसून आले होते असं इथले आख्यायिका आहे मित्रांनो. तर त्यांची पत्नी, तर त्यांची पत्नी ही बघा द्रौपदी. तर मित्रांनो ही द्रौपदीची मूर्ती आहे बरं का, खूप छान मूर्ती आहे मित्रांनो. तर ही तुम्हाला तर माहिती आहे की खंडोबा असतील, भैरवनाथ असतील, ज्या ज्यावेळेस रुसून एका ठिकाणीच गेले त्यावेळेस त्यांच्या पत्नी देखील त्यांच्या मागं आलेल्या आहेत मित्रांनो. तर अशी इथे आख्यायिका आहे. तर हे मंदिर ना मित्रांनो खूप जुनं आहे. तर आता आम्ही इथे एक आजीला पण विचारलं, तर ते आजी म्हणले की मला बी माहित नाही की त्यांच्या पूर्वजांनी कवा हे मंदिर इथे येऊन महाराज ज्यावेळेस आलते धर्मराज, त्यावेळेस हे उभा राहिलेलं मंदिर आहे. खूप प्राचीन आहे, याला खूप मोठा इतिहास आहे. तर मित्रांनो बघूया, इथं बरेच काही गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत त्या. तर अजून देखील बाहेर सुद्धा जी पुरातत्व काळात जे पण काही घडलेलं आहे ते आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो इकडे या, तर तुम्हाला इथे एक दाखवतो तुम्हाला, इथं पण हे बघण्यासारखं आहे बरं. तर मित्रांनो आपण आता अशा ठिकाणी आलेलो आहोत की ह्या ठिकाणी होते भीम. ज्यावेळेस नकुल, सहदेव, भीम, अर्जुन होते ना, तर मित्रांनो भीम इथली विषय काय आहे मित्रांनो, ज्यावेळेस धर्मराज इथे होते तर भीम इथे गाडी खेळत होते असं इथं इथं सांगितलं जातं. इथला इतिहास आहे मित्रांनो. तर हे असं इथं हे जे फिरवलं ना, तर हे पूर्वी काळी, आता सध्या काय हे बंद झाले बहुतेक, परंतु हे असं फिरवलं ना तर हे असं पूर्ण फिरत होतं असं इथं आमच्या इथल्या पुजारीने सांगितलं मला मित्रांनो. तर इथं भीमाची जागा आहे बरं का, म्हणून इथं भीमाच्या मूर्ती असल्यासारखं इथं ते स्थान असल्यामुळं इथं भीमाला पूजलं जातं. तर इथं बघितलं आपण, तुम्ही द्रौपदी होती, धर्म होते, इथं भीम होते, तर असे अनेक प्रकारचे ह्यांचे सगळे जे कुटुंब आहेत ना सर्व इथे येऊन गेले. आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की इथं आहे ती धर्मराजांची आई, जी धर्मराजांची माता, त्यांचं नाव होतं कुंती. तर कुंती माता जे आपण म्हणतो ना, आपण जे ऐकलं आहे कुंती माता, बघा ही कुंती माताचं मंदिर आहे. आणि इथं फार वर्षापासून हे मंदिर असल्यामुळं कुंती माता सुद्धा इथंच आहेत बरं का. तर इथं त्यांचं वास्तव होतं मित्रांनो. तर इथं इथली जत्रा सुद्धा खूप मोठी भरते बरं का.
श्रावण महिन्यात लास्ट शनिवारी ना इथली कोणती माताची किंवा धर्मराजाची ही सर्व एवढी जत्रा भरते ना की आजूबाजूच्या आपल्या सोलापूर तालुक्यातलं म्हणजे मोहोळ तालुक्यातील सर्व खेडेगावातील सर्व लोक इथे येतात बरं का. तर इथं मस्तपैकी असं प्रसाद देखील खूप वाटप होतं इथं. तर अजून देखील इथं आपल्याला बघायचं आहे की इथं बरेच काही गोष्टी इथं घडलेल्या आहेत मित्रांनो. आता हे असं ठिकाण आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला दिसतंय, हे बघा इथं मित्रांनो हे भुयार आहे बरं का. हे जे भुयार दिसतंय का, हे किती खोल आहे बघा, किती आत आहे. हे आता सध्या तुम्हाला हे दिसणार नाही, तर आता सध्या हे बंद झालेलं आहे. पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की भुयार राहायची. ह्या भुयारातून इकडली माणसं असतील, देवधर्म असतील, तर पूजा करण्यासाठी देवाला जाण्यासाठी ह्या भुयारातून डायरेक्ट तुळजापूर निघत होती, अशी इथली आख्यायिका आहे बरं का. इथून तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, कोल्हापूर असेल किंवा आपलं पंढरपूर असेल, अशा अनेक ठिकाणी अशी भुयार जात होती बरं का. ही आख्यायिका आहे आणि इथल्या लोकांनी मला ते सांगितलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो बरं का. तर हे आता भुयार चालू नाही, आता सध्या ते बंद झाले. तर मित्रांनो इथं जी दिसतेत ना आपल्याला ही एक दोन तीन चार पाच, म्हणजे हे मित्रांनो हे कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? हे पाची पांडव आहेत मित्रांनो. तर हे पाची पांडवाचं स्थान देखील इथं असं मस्तपैकी केलेलं आहे बघा. इथील जे लोक आहेत इथले आपल्या पा पांडव, ही जी पोपळी आहे ना, पोपळीच्या लोकांनी पाची पांडव म्हणून इथं देखील त्यांचं स्थान निर्माण केलेलं आहे, मूर्ती प्रकार प्रमाण तिथे दिलेलं आहे. तर इकडे देखील इथं एक हे जे मारुतीचं मंदिर आहे मित्रांनो, या इकडं. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत की विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर जे त्यावेळेस सुद्धा पांडवाच्या वेळेस वगैरे विठ्ठल रुक्मिणीचं त्यावेळेस सुद्धा श्रद्धास्थान होतं, त्यावेळेस त्यांचा आशीर्वाद घेतला जायचा. तशाच प्रमाणे इथे देखील बघा, इथं विठ्ठल मात रुक्मिणी माता आणि विठ्ठल यांच्या दोघांच्या खूप छान अशा मूर्त्या देखील इथं लावण्यात आलेल्या आहेत. तर ह्यांची देखील खूप मोठी यात्रा इथं भरली जाते बरं का. यात्रेला मित्रांनो इथं एवढा उत्साह असतो, एवढी लोक येतात, एवढी लोक जमतात ना, एकदम वातावरण ना एकदम भक्तिमय होऊन जातं बरं का इथलं. तर इथं देखील खूप हे जे दिसतं का मित्रांनो तुम्हाला, हे आता इथं उभाराचं आहे बरं का, ह्याच्यावर काय चढली जातात इथले लोक. ज्यावेळेस इथं श्रावण महिन्यात शनिवारी यात्रा भरली जाते, त्या यात्रेच्या वेळेस मित्रांनो इथली एक प्रथा आहे. तर कुठली प्रथा मित्रांनो, तर इथं उभारून का ना आपले हुंडे म्हणतात त्याला, हुंडे. आता मित्रांनो तुम्हाला ते माहीत नसतील, पण ती कणकेचे असे गोळे केले जातात, ते गोळे भाजले जातात आणि ते तिथं चढून ना तिथून ज्यावेळेस ती देवाची पूजा आरती झाली जाते, पालखी आली जाते, त्यावेळेस तिथं उभारून आणि असे असे हुंडे उधळले जातात. तर अख्ख्या तालुक्यातील लोक ही सगळं परिसर आहे ना ही भरलेला असतो आणि इथं हुंडे गोळा करण्यासाठी एवढी धडपड असते. त्याचं त्याच्या मागचं कारण काय माहित आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला तो हुंडा मिळाला जातो देवाचा, तो हुंडा घेऊन आपण आपल्या घरी आपल्या एखादा <clears throat> पिठाचा डबा असेल, ज्वारीचा डबा असेल, गव्हाचा डबा असेल, तर पिठामध्ये त्या हुंडा टाकला जातो. त्याच्या मागचं कारण एकच की आपल्या घरात बरकत येऊ द्या, आपल्या घरात अन्नाला कुठल्याही प्रकारची कमी होऊ नये, तर त्याच देवाचा आशीर्वादही राहतो आणि त्याप्रमाणे प्रत्येक कुटुंब हे सुखात आणि समाधानात राहतं बरं का. त्यामुळे ते हुंड्याची एक गोष्ट इथं घडली जाते. तर ती प्रत्येक प्रत्येक ह्याच्या टायमाला, उत्साहाच्या टायमाला इथून ते हुंडे उधळले जातात. सर्व इथं एरिया एरियातला लोक, सर्व आजूबाजूला भक्त सगळे गोळा झालेले असतात बघा. हेच तो ही जागा.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की पाची पांडवाचा जो काळ आहे, म्हणजे धर्मराज असतील, पाची पांडव असतील, कुंती, द्रौपदी, हे सर्वांचा इतिहास मित्रांनो इथे हे घडल्या गेलेलं आहे बरं का. इथे वास्तव होतं म्हणून ह्या गावाला पोपळी गावाचं नाव आहे, तर पांडवाची पोपळी असं म्हणलं जातात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला मला जेवढं माहिती होती त्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा आणि शेअर पण करा बरं का. भेटूया दुसऱ्या एखाद्या नव्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.